सर्व लोहा कंधार येथील सकल मराठा समाजाला जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज लोहा कंधार सकल मराठा समाजाची या ठिकाणी पत्रकार परिषद आपल्या सर्व पत्रकार बांधवाच्या समक्ष या ठिकाणी होत आहे. या पत्रकार परिषदेला कंधार येथील मराठा सेवक चळवळीतील सहकारी नितीन पाटील कोकाटे, संदीप पाटील तोंडचिरे, शिवा पाटील, केशव पाटील जाधव, तसेच लोहा येथील आमचे लक्ष्मण पाटील, लक्ष्मणरावजी मोरे, नंदाजी पाटील इंगळे, रोहिदास पाटील, योगेश पाटील, पवन लोंढे, शैलेश पाटील, अर्जुन पाटील, सर्व सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण मागील काही महिन्यापासून म्हणण्यापेक्षा एकोणीसशे ऐंशी पासून मराठा संघर्ष, मराठा आरक्षणाची जी लढाई चालू होती ती चालू आहे. त्या लढाईमध्ये माननीय अण्णासाहेब पाटील यांनी जे मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलं, त्यानंतर अण्णासाहेब जावळे, त्यानंतर बऱ्याच संघटना, संभाजी ब्रिगेड असेल, छावा असेल, या सगळ्या संघटनेनी समाजाची बाजू भक्कमपणे मांडून दिली. आणि त्यानंतर मराठा समाजाला एक आश्वासक आणि ज्यांच्यावर विश्वास ठेवावा असा इमानदार नेता म्हणून माननीय मनोज जरांगे पाटील यांनी समाजाचं नेतृत्व हातामध्ये घेतलं आणि समाजाने सुद्धा त्यांच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवून शंभर टक्के समाज त्यांच्या हाकेला हो देऊन समाज पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे. या अनुषंगानं मनोजदादा जरांगे पाटील यांनी मागील काळापासून आरक्षणाची जी भूमिका घेतली त्यामध्ये समाजाला आरक्षण मिळाले, समाजाचे फायदे झाले, काही समाज काही लाख कुणबी नोंदी सुद्धा सापडल्या आणि समाज एकवटला मोठ्या संख्येनं. कधीच एवढा समाज हा कधीच एकवटला नव्हता तेवढा समाज आज एकवटलाय. मराठा समाज असा एकवटलाय की कुठल्या विधानसभेमध्ये कोणाला आणायचं आणि कुठल्या विधानसभेमध्ये कोणाला पाडायचं ही जी भूमिका आहे ही भूमिका निर्णायक मतं ही मराठा समाजाची या ठिकाणी आहेत. मराठा समाजाबरोबरच मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्रामधला तर आहेच, लोहा कंधार मधला सुद्धा मुस्लिम समाज हा मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून आहे. त्याचबरोबर दलित समाज सुद्धा मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून आहे. फक्त वाट बघत आहेत की भूमिका काय आहे. तर जरांगे पाटील यांनी जी दिलेली भूमिका आहे ती सर्वसमावेशक आहे, सगळ्यांना माहिती आहे. ज्या लोकांनी, ज्या शक्तींनी मराठा समाजाचे आंदोलन उधळण्याचा प्रयत्न केला, ज्या लोकांनी आंतरवालीमध्ये आमच्या माय भगिनीचे डोके फोडली, ज्या लोकांनी मराठा समाजाला आश्वासन देऊन मुंबईला वाशीला बोलवून ज्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली, त्या लोकांना आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय की या लोकांचा सुपडा साफ करा. ज्यांनी आम्हाला त्रास दिलाय, त्या लोकांना माफ करायचं नाही. ही जरांगे पाटील यांची भूमिका स्पष्ट आहे, कायम आहे. आणि कोणतीही अफवा, I T sale कुठला सेल असेल, जे काही फेसबुकवर व्हॉट्सअपवर जे काही बॅनर तयार करून पाठवालेत की असली जरांगे पाटलांनी कोणतीही सध्या दुसरी भूमिका दिली नाही. जरांगे पाटलांनी एक स्पष्ट भूमिका सांगितली आहे, नाव कोणाचं घेतलं नाही, पण एक स्पष्ट भूमिका सांगितली, ज्यांनी आमच्या माय भगिनीचे डोके फोडलेत, ज्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांना दणका द्या, हे जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलंय. बाकी आणखी नाव घेण्याची आणि खोलून सांगण्याची मराठा समाजाला गरज नाही, आवश्यकता नाही, कारण मराठा समाज हा हुशार समाज आहे. पुढे सांगण्याची गरज आहे. आणि ज्या काही लोकांनी, काही लोक प्रवेश करत आहेत, काही लोक पाठिंबा देत आहेत, जे काही करत आहेत लोहा कंधारमध्ये, तो सकल मराठा समाजाची ती भूमिका नाहीये, ती भूमिका वैयक्तिक त्यांची भूमिका आहे, त्यांचे ते स्वतंत्र आहेत, ते पाठिंबा देऊ शकतात, त्याबद्दल आमचं काही दुःखही नाही आणि आम्हाला त्याच्यामध्ये सुखही नाही. त्यामुळे आपल्या पत्रकार बांधवाच्या, आपल्या मीडियाच्या बांधवा माध्यमातून मी एकच लोहा कंधारमधील सर्व चळवळीतील सहकार्याने सांगू इच्छितो की निवडणूक ही फक्त एक येत्या दोन दोन चार दिवसापुरती निवडणूक आहे आणि तेवीस तारखेपर्यंत निवडणुकीचं वातावरण आहे. पण चोवीस तारखेपासून पुन्हा समाज म्हणून समाज म्हणून आम्हाला तुम्हाला रस्त्यावर उतरायचं. त्यामुळे ज्यावेळी आम्हाला तुम्हाला समाज म्हणून रस्त्यावर उतरायचंय त्यावेळी आम्हाला तुम्हाला जर आशादायी किरण असेल तर आमचा तुमचा आहे मनोजदादा जरांगे पाटील. आम्हाला कायम त्यांच्या आदेशाचं पालन करायचं. आज माझा नेता आज मला घरी बोलवलाय, चळवळीतला माणूस त्याला ते नेता बोलवलाय, ह्याला ते नेता बोलवलाय, यापेक्षा आमच्यासाठी अन्नाचा त्याग करणारा, आमच्यासाठी जीवाची पर्वा न करणारा, कुटुंबाला सुद्धा न मानणारा मनोजदादा जरांगे पाटील यांची भूमिका आम्हाला महत्वाची आहे. त्यामुळे आज तुम्ही मतदान कोणालाही करा, यापेक्षा ज्यांनी आम्हाला त्रास दिलाय, ज्यांनी आमची डोकी फोडलीत यांना टाळून. आणि दुसरी गोष्ट, आमच्या इथं खूप काटेकी लढाई दुसरे काही इथं येत आहेत, मराठ्यांना डायरेक्ट टार्गेट करतायत, यांची आम्हाला जिरवावं लागेल. या गोष्टीचा विचार करून आपलं मराठ्यांचं मत निर्णायक आहे, हे कुठल्या पक्षाच्या दावणीला बांधलेलं नाही. जे काही लोक पक्षामध्ये जात आहेत, पक्षामध्ये आहेत, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. त्या निर्णयाला त्या निर्णयाचा आम्हाला दुःखही नाही, आम्हाला सुखही नाही. पण या ठिकाणी स्पष्ट सांगतोय, जबाबदारीने सांगतोय, लोहा कंधार येथील सकल मराठा समाज हा कोणाच्याही पक्षाच्या दावणीला बांधलेला नाही आणि कोणालाही त्याने या समाजाने शब्द दिला नाही. एक मात्र नक्की आहे, जरांगे पाटील यांचा आदेश मात्र पुन्हा आम्ही सांगतोय, जरांगे पाटील यांचा आदेश स्पष्ट आहे, ज्यांनी आम्हाला त्रास दिलाय त्यांना समाज हा कधीच मतदान करणार नाही, कधीच मदत करणार नाही. ज्यांनी आंदोलनाला त्रास दिलाय, ज्यांनी आमच्या माया बहिणीचे डोके फोडले, ज्यांनी वाशीवर आम्हाला पाठवलंय, या लोकांना जरांगे पाटलांचा सक्त आदेश आहे, या लोकांना माफी नाही. आणि त्याच्यानंतर राहिला प्रश्न लोहा कंधारच्या येणाऱ्या विधानसभेचा, तर समाजाची आणखी एक निर्णायक बैठक होईल. त्या बैठकीमध्ये समाज जे ठरवेल कोणाला द्यायचं. मनोज पाटलांनी तर एकाचा पत्ता कट केलाय, तिथून स्पष्ट सांगितलं त्यांनी, म्हणजे राहिलेलं आहे त्यामध्ये जे काही समाजाची भूमिका मांडणारा जे आमचा मनोजदादा जरांगे पाटील आहे तेच आमची भूमिका मांडतील. पण येत्या हे निवडणूक तेवीस तारखेपर्यंत आहे, मतदान तेवीस तारखेपर्यंत, निकाल तेवीस तारखेपर्यंत आहे, पण चोवीस तारखेला पुन्हा तुम्हाला आम्हाला आंदोलनामध्ये उतरायचंय, पुन्हा चोवीस तारखेला मराठा म्हणून आपल्याला संघर्ष करायचा आहे. त्यामुळे हा सका आला काय आणि तुका आला काय, आमचे प्रश्न जे आहेत हे आमचे प्रश्न, आमची लढाई रस्त्यावरच आहे आणि तीच लढाई आम्हाला कायम करायची आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून एकच सांगतोय की सकल मराठा समाज लोहा कंधारमधील एखाद्याने काही अफवा पसरवली असेल, अफवा पसरवत असतील तर अफवावर विश्वास पसरू नका. जबाबदारीने सांगतोय की जरांगे पाटील यांनी लोहा कंधार मतदारसंघामध्ये कोणालाही पाठिंबा दिला नाही, हे मी या ठिकाणी जबाबदारीने सांगतोय. आणि ते जे भूमिका आहे ती भूमिका स्पष्ट करतील. आणि आणखी एक वाक्य जबाबदारीने सांगतोय की जे वाक्य माझं नाही, जरांगे पाटील यांचं वाक्य आहे की ज्यांनी आम्हाला त्रास दिला त्यांना कधीच मदत होणार नाही. ही सुद्धा गोष्ट या ठिकाणी मी आपल्या मार्फत जबाबदारीने बोलतोय, एवढंच या ठिकाणी बोलतोय. या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपले मी आभार व्यक्त करतो. लक्ष्मणराव पुढील मनोगत व्यक्त करतो. तुम्ही तुम्ही
सर्वांना जय जिजाऊ. आज लोहा कंधार सकल मराठा समाजाच्या वतीनं ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषद आयोजित करण्याचं कारण की काही अफवा मतदारसंघामध्ये फिरवल्या जात आहेत की जरांगे पाटलाचा पाठिंबा आम्हाला आहे, समाजाचा पाठिंबा आम्हाला आहे. तर जरी असं कोणी अफवा करत असेल, कोणी काही म्हणून जर कोणाला पाठिंबा दिला असेल तर ते त्यांचा वैयक्तिक त्यांच्या पुरता निर्णय आहे, हा समाजाचा कुठलाही निर्णय नाही. जरांगे पाटलांना आतापर्यंत स्टेटमेंट दिलेले आहेत ते म्हणजे की ज्यांनी आपल्यावरती अन्याय अत्याचार केला त्यांना पाडा. हे मराठा समाज एक हुशार समाज आहे, त्या सगळ्या गोष्टीचा अर्थ समजून मराठा समाज योग्य दिशेने मतदान करेल, योग्य दिशेने ज्याला पाडायचं तो पाडेल. पण अशी कुठलीही अफवा कोणीही फैलू नये आणि कुठल्याही पक्षाला आतापर्यंत मराठा समाजानं कुठं कोणाचाही पाठिंबा दिलेला नाही. जरी कोणी देत असेल तर तो त्यांचा वैयक्तिक समजावा किंवा आमच्यापैकी बसलेलं कोणी कोणाचं जर काही काम करत असेल तर तेही त्याचं स्वतःचं वैयक्तिक समजावं. कुठल्याही समाजाचं काम मराठा समाजाचं काम म्हणून तो करत नाही, कारण त्याचा वैयक्तिक निर्णय त्या व्यक्ती व्यक्तीनिशी त्याचा त्याला स्पष्ट केलेला असेल, त्याचा समाजाशी कुठलाही संबंध राहणार नाही.
बोला.
सर्वांना स्नेह जय जिजाऊ. ही काही आजची सकल मराठा समाज कंधार लोहा ही जी काही पत्रकार परिषद आहे आणि ह्या पत्रकार परिषदेला आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचे मनस्वी अभिनंदन आणि आभार.
जी मनोज दादा जरांगे पाटलांनी मागील चौदा महिन्यापासून जे आरक्षणाचा जो लढा आहे अविरतपणे चालू ठेवला आणि गेल्या चाळीस वर्षापासून मराठा आरक्षणाचा जो काही प्रश्न होता आणि त्या प्रश्न अनेक अण्णासाहेब पाटील असतील ज्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी ला पहिलं मराठा आरक्षणासाठी पहिलं बलिदान दिलं, त्यानंतर दुसरं बलिदान जे आरक्षणासाठी दिलं ते अण्णासाहेब जावळे पाटील असतील, विनायकरावजी मेटे साहेब असतील, देवीदासरावजी वडजे असतील, मराठा सेवा संघाच्या माध्यमातून खेडेकर साहेबांनी सुद्धा आरक्षणामध्ये खूप मोठं काम केलं. आणि ह्या चौदा महिन्यामध्ये जे काही आजपर्यंत कधीच मराठा समाज एका छताखाली किंवा एका ठिकाणी आला नव्हता तो मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आला. आणि आज ही काही जी पत्रकार परिषद आहे ती कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही उमेदवाराला मराठा समाजाने, सकल मराठा समाजाने पाठिंबा दिलेला नाही आणि जो कोणी देईल तो वैयक्तिक असेल, हीच पत्रकार परिषदेची आजची भूमिका आहे. आणि जी काही भूमिका असेल ती दुसरी समजा जर काही कळवायची असेल तर पुन्हा सर्व समाजाची बैठक घेऊन वगैरे ते कळवण्यात येईल.